आजे मी आज सबका माझ्या वडिलांना साडेबारा वाजता अठ्ठावीस तारखेला नॉर्मल आल्सरचं ऑपरेशन होतं त्यासाठी दाखल केलं विशेष म्हणजे मी शिवसेनेचा वैद्यकीय मदत कक्षाचा शेअर प्रमुख आहे शिंदे साहेबांचा मी व्यवस्थित प्रोसेस करून डॉक्टर साहेबांशी कॉर्डिनेट करून सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन त्यांना दाखल केलं डॉक्टर साहेबांनी मला सांगितलं दोन दिवसाच्या आत वडील व्यवस्थित होतील अठ्ठावीस तारखेलाच दुपारी ऑपरेशन झालं ऑपरेशन झाल्यावर दोन दिवसांनी वडील व्यवस्थित झाले शुद्धीवाले सगळे बोललं व्हेंटी काढला ऑक्सिजन काढला वडिलांनी गप्पा मारल्या आणि दोन दिवसाचं ऑपरेशन झालेलं असतं त्या माणसाला त्यांनी खुर्चीवर बळजुबरीने बसवलं आणि बसवल्यानंतरनं ते त्यांचे टाके होते वीस पंचवीस त्यातले सात आठ टाके तुटले तुटल्यानंतरनं टाक्यांनी डॉक्टरांनी काही आम्हाला सांगितलं नाही इन्फेक्शन हे बॉडी त्या संध्याकाळी त्यांनी वडिलांना वर स्कॅनवर अक्षरशः आपटलं हे डॉक्टर फ्रॉड एका कुणाला काही माहित नाही डॉक्टर येतो एक, एक एक नवीन डॉक्टर येतो ट्रीटमेंट देतो तो, तो मास्क लावून आलेला असतो गळ्यातून निघून जातो अक्षरशः आमच्या वडिलांना एवढा त्रास झाला त्या डॉक्टरांना म्हणलं अल्सरचं ऑपरेशन आहे त्यांनी त्यांचा फुप्फुसात पाणी झालं सांगितलं पण शेवटपर्यंत मला सांगितलं ना इन्फेक्शन आहे आता त्यांचं त्यांचं ते जे टाके मारलेत ते टाके उसवलेत त्यांनी शेवटपर्यंत नाही सांगितलं त्यांच्या पोटात नाही ये बाहेर होती बुडबुड्या तरी शेवटपर्यंत सांगितलं फक्त इन्फेक्शन आहे इन्फेक्शन आहे इन्फेक्शन आहे हा फोटो बघा हा आता त्यांचा फोटो माझ्या बापाचा पेशंट डायलिसिस वर नेला पार तरी सांगितलं नाही हे बघा अठ्ठेचाळीस तासाचा डायलिसिस हा फोटो इन्फेक्शन असताना पेशंट ची ट्रीटमेंट चालू आहे आणि इन्फेक्शन चालू आहे असं कंटिन्यू सांगत होते खूपच गेले अजून आला लिव्हरला प्रॉब्लेम झालाय हळूहळू करत असं डायलिसिस आणलं आणि शेवटी माझ्या वडिलांना आज सकाळी आठ डॉक्टरांनी बसून छाती फुडून टाकली दाबून दाबून छातीचा व्हेंटिलेटर फुटून गेला इकडून बाप माझा बाप माळकरी काही कारण सांगून या हॉस्पिटलला घोडा लावला चा। शिवाय राहणार नाही शिंदे साहेब मी तुम्हाला सांगतोय मी शिवसेनेचा शिव प्रभू असून जर तुमच्या कार्यकर्त्याला न्याय मिळतोय तर सर्वसामान्यांच काय आलं होत असेल केली आम्हाला माहित नाही केली पण सर्वसामान्य माणसाला रोज मारण्यात यांचं काम आहे पैसे घेतात उकळतात इन्शुरन्स पास करतात आणि मारून टाकतात माणसाला तेव्हा बरोग्य डॉक्टर कोण आहेत चाकण्या कोण आहे काही मॅनेजमेंटचे संबंध नाही एक तास येणाऱ्या माणसाला तुम्ही इथं एम डी बनवता हॉस्पिटलचा आणि गोळ्या कुणाला देतोय काय नाही घंटा त्याला अक्केल एका नाही त्या कुठल्या डॉक्टरला काय देतोय आणि